विठ्ठल रुक्मिणी मंदिरे समितीमार्फत विठ्ठल आणि रुक्मिणी मातेच्या दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांसाठी टोकन पद्धतीने दर्शन सुविधा उपलब्ध करून दिलेल्या आहे अनेक भाविकांनी या दर्शन सुविधेचा लाभ घेतलेला आहे आणि समाधान व्यक्त केलेलं आहे टोकन घेतल्यानंतर एक तासाच्या आतमध्ये भाविकांचं दर्शन होत आहे परंतु आज रोजी सकाळी नऊ वाजता जो स्लॉट होता त्या ठिकाणी वसमत जिल्हा हिंगोलीचे सात भाविक आले होते तर त्यांच्याकडे जे पास होते ते व्हेरिफिकेशन सेंटरला व्हेरीफाय करत असताना ते बोगस असल्याचे आढळून आलेले आहे त्या बोगस टोकनवरती त्याच्यावरती निश्चितच मंदिरे समितीमार्फत कडक अशी कारवाई करण्यात येईल आणि सध्या त्यांना आता पोलीस स्टेशनच्या ताब्यात देण्यात ता आलेलं आहे सर्व भाविकांना मंदिरे समितीमार्फत जिल्हा प्रशासनामार्फत आवाहन करण्यात येत आहे की अधिकृत वेबसाईटवरतीच त्याचं बुकिंग करावं जेणेकरून आपली फसवणूक होणार नाही त्याचप्रमाणे जे टोकन पास जे आहे ते पूर्णपणे निशुल्क आहे त्याच्यासाठी कुठल्याही प्रकारची फी देण्याची आवश्यकता नाही त्यामुळं सर्व भाविकांना आव्हान करण्यात येत आहे की आपण कुठल्याही प्रकारच्या फसवणुकीला बळी न पडता अधिकृत वेबसाईटवरतीच याचं बुकिंग करावं आणि आपण या सुविधेचा लाभ घ्यावा ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सब्सक्राइब करा आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या